नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण मेथीच्या दाण्याचा वापर आणि त्याचे फायदे याच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, मेथीच्या दाण्यापासून अनेक असे फायदे आहेत. पोटाची चरबी असेल, कोलेस्ट्रॉल असेल, याचे तुम्हाला नक्कीच फायदा होतो. तर मंडळी, मेथीच्या दाण्याचा वापर भारतीय किचनमध्ये वेगवेगळ्या पदार्थामध्ये रोज केला जातो. ह्या बियांना टेस्ट तर वाढतेच, सोबतच आरोग्याला अनेक फायदेही मिळतात जे लोकांना माहीत नसतात. तर मंडळी, मेथीच्या बियांच्या माध्यमातून आरोग्यासंबंधी अनेक साऱ्या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. ज्या लोकांना रात्री संडास येण्याची समस्या होत असेल त्याच्यासाठी ही मेथी फारच फायदेशीर ठरते. तसंच मेथीच्या बियांचं सेवन करून तुम्ही झोप न येण्याची आणि पोटदुखी समस्याही दूर करू शकता. बरेच लोक वाढलेल्या पोटामुळे चिंतेत असतात. पोटावरील चरबी त्यामुळे शरीर बेढप तर दिसतंच, सोबतच आरोग्यासंबंधी वेगवेगळ्या समस्याही होतात. अशात तुम्ही मेथीच्या पाण्यात लिंबाचा रस टाकून पिऊ शकता. मेथी आणि लिंबाच्या पाण्याने शरीर डायहायड्रेट राहतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि त्यामुळे पचनसंबंधी समस्या देखील दूर होते. मेथीच्या बियामध्ये फायबर भरपूर असतं, तसेच व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर मिळतं. यांना शरीरात वाढलेली चरबी कमी होण्यास मदत मिळते. सोबतच शरीर जमा झालेले ड्रॅकनिक बाहेर पडतात. मेथी आणि लिंबाचा वेट लॉस ड्रिंक बनवण्यासाठी एक चमचा मेथीचा बिया एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी हे पाणी गरम करून एका ग्लासमध्ये गाळून घ्या आणि त्यात थोडा लिंबाचा रस टाका. हवं तर तुम्ही या मेथीच्या बिया फेकण्याऐवजी चावून खाऊ देखील शकतात. त्याचबरोबर मंडळी, मेथीच्या बियांचे फायदे असे आहेत की त्यामध्ये बद्धकोष्ठता ही एक अशी समस्या आहे जी सामान्य वाटत असली तरी ज्या व्यक्तीला याचा त्रास होतो त्याचा जीव अगदी मेटकुशीत असतो. जर या त्रासापासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल त्याच्यासाठी आज आम्ही एक घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. तर मंडळी, पोट साफ करण्यासाठी असं त्याचं पाणी प्या. बद्धकोष्ठतेत समस्या होऊन द्यायची नसेल तर एक चमचा मेथी दोन ग्लास पाण्यात टाकून पाण्याला मेथीचा रंग येईपर्यंत पाणी उकळून घ्या. नंतर पाणी गाळून मेथीचे दाणे वेगवेगळे करा आणि पाणी थंड होऊ द्या. हे पाणी कोमट झाल्यावर एक घोट त्याचा सेवन करा, याचा तुम्हाला लवकरच फायदा दिसेल. तर मंडळी, मेथीच्या बियाचे इतर देखील फायदे आहेत. मेथीच्या बियांच्या पाण्यांना पचनक्रियाही चांगली होईल. इतकेच नाही तर पोटाशी संबंधित अनेक समस्या याने दूर होतात.
अनेकांना झोप न येण्याची समस्या असते, अशांसाठी मेथी फायदेशीर ठरते. मेथीच्या पाण्याने तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होते. त्यानंतर आहे कोलेस्ट्रॉल देखील याने कमी होतो. तर मंडळी, मेथीच्या बियांचं पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल लेवलही संतुलित करण्यास मदत होते. किडनी समस किडनी संबंधी समस्या दूर करण्यास, त्याचबरोबर diabetes ची समस्या दूर करण्यास, हृदयसंबंधी समस्या दूर करण्यास आणि केसांची काळजी घेण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. तर मंडळी, फुफ्फुसाची समस्या होत असेल किंवा ती दूर महत्त्वाची बाब म्हणजे मेथीच्या बियाच्या पाण्याने फुफ्फुसासंबंधी समस्याचा धोकाही कमी केला जाऊ शकतो. या वेगवेगळ्या समस्याचा धोका कमी करण्यासाठी मेथीच्या पाण्याचं सेवन आठवड्यातून साधारण तीन ते चार वेळा नक्की करावं. हे जर केलं तर नक्की तुम्हाला ह्या आजारांचा जो त्रास आहे तो कमी होण्यास फायदा होईल. तर मंडळी, ही होती मेथीच्या दाण्याबद्दलची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय कुठलाही प्रयोग करू नका. तर मंडळी, धन्यवाद.